नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड Nad Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळं स्वागत करतो. आपण आज एका टॉपिकवरती बोलणार आहे आणि ते जे शेतकऱ्याच्यासाठी खूप फायद्याचं आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जेवढं होईल तेवढं जे कलिंगड उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पाठवा. शेतकरी मित्रांनो, मला वारंवार शेतकऱ्याचे फोन येतात की सर सेटिंग व्यवस्थित होत नाही आहे, मधमाशी येत नाही आहे. ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी कव्हर करणार आहेत की बाबा मधमाशी कशी येईल किंवा काय फवारणी केली पाहिजे किंवा मधमाशी अगोदरपासून कसं येईल किंवा कसं प्लॉटवर आपल्या राहील कंटिन्यूमध्ये, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, कसं आहे की बाबा कलिंगड वेळेच्या आपण जे कलिंगड करतो ज्यावेळेस मधमाशी कधी राहते की ज्यावेळेस आपले दोन्ही फुलं ओपन पाहिजेत किंवा नर फुल आणि मेल फुल आणि फिमेल फुल दोन्ही फुल ओपन पाहिजेत आणि त्यावेळेसच मधमाशी राहील व्यवस्थित. कारण मधमाशी येऊन पण काही अर्थ नाही की जर तुमचे दोन्ही फुल ओपन झाले नसतील तर मधमाशी राहणार नाही तिथे, कारण त्याचं काही कामच नाही ना, कारण त्याला दोन्ही गोष्टी पाहिजेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय काळजी करायची आहे की जोपर्यंत आपला प्लॉट सेटिंगमध्ये असतो त्यावेळेस थोडं पाण्याचे नियोजन चांगल्या पद्धतीनं करा आणि जमलं तर शक्यतो तर ड्रिपमधून एखाद्या वेळेस बोरान जाऊ द्या, जेणेकरून तुमच्या कळीला चांगलं हे बसेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगायचं की बुवा आता खूप सारे कस्टमर कॉल करतात की सर मधमाशी कशी येईल, मधमाशी कशी येईल, की तुम्हाला काय काळजी करायची, मधमाशी काही डायरेक्ट येत नाही, कारण आता सगळीकडे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये तुरीचा सीझन असतो आणि तिकडे तुरीकडं तुरीवरती खूप सारे हजारोमध्ये फुल असतात. तर मग मधमाशी तिकडे जाण्याऐवजी आपल्याकडे आपल्या प्लॉटमध्ये काय करेल, त्याच्यामुळे तुम्हाला सांगणं आहे की तुम्हाला मधमाशी अगोदरपासूनच किंवा सांभाळून ठेवणं आहे किंवा आपल्या प्लॉटच्या आजूबाजूलाच ठेवणं आहे, त्यामुळे की तुम्हाला ज्यावेळेस गरज लागेल त्यावेळेस तुम्हाला मधमाशी कामाला येईल. त्यासाठी आपण काय करणार आहे की ज्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत किंवा आपण सेटिंगच्या वेळेस कोणते स्प्रे घेऊ शकतो किंवा आपल्या प्लॉटवरती म्हणजे किंवा आपल्या शेतामध्ये मधमाशी कशी कायम राहील त्यावरती आपण चर्चा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की मी तुम्हाला एक सात आठ गोष्टी सांगणार की बाबा मधमाशी कसं टिकून टिकून राहील, की आपल्याकडे आता जे काही ला लाकडाचं कुंपण भेटतं ते चौकोन ते लो लाकडाचं कुंपण करून घ्यायचं, त्याला आपण मधमाशीचं पोळ लावायचं आणि आपल्या बंधाऱ्यावरती किंवा आपल्या झाडापाशी कुठेतरी लटकावून द्यायचं, कारण त्याच्या त्याच्यामुळे पण मधमाशी कायम राहील. आणि अजून एक शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की आपल्या ज्या जवळच्या के एस केमध्ये किंवा कृषी सेवा केंद्र किंवा विज्ञान केंद्रामध्ये मधमाशीचे पोळ भेटतात, त्याच्या चौकोन बॉक्समध्ये असं त्याचे म्हणजे घर केलेलं असतं, त्यामध्ये पण मधमाशी राहू शकते. ते पण तुम्हाला दुसरं एक दुसरं एक चांगलं म्हणजे मधमाशी पालन करण्याची चांगली गोष्ट आहे. तुम्हाला अजून काय करायचं आहे की आपल्या मार्केटमध्ये मधमाशीच्या पेट्या पण भेटतात, त्या पण तुम्हाला गोष्टी जर तुम्ही तुमच्या बंधाऱ्यावरती कायम ठेवलात तर मधमाशी कायम तिथे राहील. आणखी तुम्हाला काय करायचं शेतकरी मित्रांनो, जे आपले की आपल्या बंधाऱ्यावरती आपले जे झाडं असतील त्यावरती आपले गुळाचे पोते, गुळाच्या पाण्यात पोते भिजून पण ठेवलं आणि त्या पोत्यावरती कायम पाणी टाकत राहिलं, कारण मधमाशीला जेवढं थंड असेल आणि त्याला जिथं गोडवा असेल मधमाशी तिथं नक्की थांबते. आणि अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी की वारंवार मधमाशी ऐन टायमावरती येईल असं काही नसतं. आपले जे आपले झाडं आहेत, आपल्या झाडामध्ये की आपले मटके असतात, मटके मटकेला पण थोडं साईडनं त्याच्या खालनं साईडनं गूळ लावायचं, गूळ लावून जरी आपल्या झाडावरती बांधलं तर तुम्हाला त्याचा पण एक चांगला रिझल्ट भेटेल. आणि मधमाशी ही कसं की आता की शेतकऱ्याला समजत नाही की मी वारंवार सांगतो की थोडं रासायनिक पद्धतीनं स्प्रे घ्यायचं टाळा, जेणेकरून तुमचं की बाबा मधमाशी गायब होईल. मधमाशी मधमाशी जर असेल प्लॉटमध्ये तरच सगळे पीक चांगले येतात, नाहीतर मधमाशी नसेल तर तुमच्या प्लॉटला किती बी जर खाऊ घातलं, किती बी जर काय केलं तर मधमाशी बोलवण्याचं असं काही कोणतंही औषध बनलं नाही जगाच्या पातळीवरती की जे की तुम्ही रासायनिक पद्धतीनं मधमाशी बोलवचाल. तुम्हाला अजून सांगणार आहे मी की बाबा कलिंगड करा किंवा मिरची करा, टोमॅटो करा, कोणतंही पीक करा, त्यामध्ये तुम्ही झेंडू किंवा मोहरी किंवा कोणतेही जे पिवळ्या कलरची फुलं असतात, कारण मधमाशीला सगळ्यात आवडता कलर हा पिवळा असतो आणि पिवळ्या कलरकडे मधमाशी लवकर अट्रॅक्ट होते. त्याच्यामुळं तुमच्या झाडामध्ये झेंडू म्हणा किंवा मोहरीची तुम्ही मोहरी पण लावू शकता, परत तुम्ही शेवंतीचे पण रोपं लावू शकता, जेणेकरून तुमच्या प्लॉटवरती त्या मोहरीला किंवा झेंडूला किंवा शेवंतीला फुलं स्टार्ट होण्यापर्यंत, कारण तुम्हाला काळजी घ्यायची आहे की थोडं आर्लीमध्ये झेंडू लावायचं आहे, जेणेकरून तुमच्या सेटिंगच्या पिरियडमध्ये मधमाशी तिथं कंटिन्यू राहील, जेणेकरून तुम्हाला खूप गरजेचं येईल. अजून काय करायचं शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला असे काही स्प्रे सांगणार आहे की ज्या स्प्रेमुळं तुम्हाला एक चांगला फरक पडेल आणि सगळं काही नैसर्गिक आहे, ह्यात कोणतं काही म्हणजे असं काही केमिकल कसलाच केमिकलचा यूज नाही आहे. तुम्हाला मी पहिलं स्प्रे सांगतो शेतकरी मित्रांनो की तुम्ही दही घेऊ शकता दोन लिटर, त्यासोबत दोन किलो गूळ घेऊ शकता आणि त्यासोबत तुम्ही पन्नास ते साठ ग्रॅम इलायची पण घेऊ शकता. हे मी दोनशे लिटर पाण्यासाठी सांगतोय आणि मी जे काही तुम्हाला पुढे चालून सगळे स्प्रे सांगणार आहे, तुम्हाला हे झाडाचे पूर्ण खाल्ल्यावरल्या पूर्ण झाड भिजलं पाहिजे अशा पद्धतीनं स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. शेतकरी मित्रांनो, आणखी दुसरा एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी की तुमच्या प्लॉटमध्ये दोन तीन ठिकाणी जर तुम्ही जर गूळ नुसतं उकडलं ना तरी पण तुम्हाला किंवा गुळाच्या वाफेमुळं पण मधमाशी अट्रॅक्ट होऊ शकते. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो की तुम्ही जर गूळ आपले एक थोडंफार ल इस्तू करायचा, इस्तूवरती जर तुम्ही गूळ जर जाळायला जरी ठेवलं त्याच्या धुयेमुळं किंवा त्याच्या गोडवामुळं पण तुम्हाला मधमाशी यायला लागेल. अजून एक सांगतो तुम्हाला शेतकरी मित्रांनो, काकवी भेटते आपल्या मार्केटमध्ये, काकवीमध्ये तुम्ही इलायची किंवा दालचिनी पण तुम्ही वीस ग्रॅमनं मिक्स करून तुम्ही एक चांगल्या पद्धतीनं स्प्रे करून घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगला म्हणजे मधमाशी अट्रॅक्ट होईल. मधमाशीला फक्त की बाबा त्याला एक दही आणि गुळामध्ये की बाबा गोडवा निर्माण होतो आणि मधमाशीच्या इला इलायचीच्या वासामुळे तुमच्याकडे थोडे मासे अट्रॅक्ट होते. आणि मी वारंवार सांगतो शेतकरी मित्रांनो, आणि काय करायचं आहे की ज्यावेळेस पण आपण की ठीक आहे चला बाबा की आता सेटिंग पिरियडमध्ये काही रोग येतात किंवा काय करतात, शक्यतो तर सगळे स्प्रे हे संध्याकाळच्या टायमालाच घ्या, कारण मधमाशी ॲक्टिव्ह होते सकाळपासून ते दिवस मावळजेपर्यंत, म्हणजे सूर्यास्तापासून ते सूर्य मावळतीपर्यंत, तोपर्यंत तुम्हाला कसलाही रासायनिक कीटकनाशकाचा स्प्रे घ्यायचा नाही. तुम्हाला स्प्रे घ्यायचा तर तुम्ही संध्याकाळी स्प्रे घ्या, कारण फोटोसिंथेसिस सकाळी असल्यामुळे मधमाशी सकाळी ॲक्टिव्ह असते. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो मी की शक्यतो तर जैविक कीटकनाशक, जैविक फंगीसाईड, बुरशीनाशक किंवा सगळ्या गोष्टी शक्यतो तर जैविक वापरा, जेणेकरून तुमच्या ज्या वापरण्यामुळे हळूहळू मधमाशी गायब होत आहे. आणि तुम्ही करताय, तुम्ही खर्च करताय, तुम्ही सगळं काही चांगल्या पद्धतीने करताय, जर मधमाशी टाईमवर नाही आली तर तुम्हाला त्याचा काहीच इफेक्ट पडणार नाही. आपण समोरच्या व्हिडिओमध्ये किंवा ह्याच व्हिडिओमध्ये आपण किंवा सेटिंगसाठी ह्या प्लॉटचा जवळपास वीस दिवस झालेत, सगळे दोन्ही तिन्ही फुलं म्हणजे दोन्ही फुलं ओपन झालेत त्याच्या आणि थोडं मधमाशीचा कमी प्रादुर्भाव दिसतो इथे. त्याच्यामुळे आपण एक चांगल्या पद्धतीनं स्प्रे घ्यायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून तुम्हाला किंवा सेटिंग जर चांगली झाली, जर तुम्ही सगळं प्लॉट चांगला केलाय, खर्च केलाय, जर सेटिंगच टाईमवर नाही झाली तर तुम्हाला ते काही कामाचं नाही, कारण तुमचा सगळं खर्च वाया चालला जाईल. कारण आपण सच्चा चांगल्या पद्धतीने जर मार्ग गायडन्स करतोय तर त्याच्या शेतकऱ्यांना चांगला रिझल्ट पण भेटला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर पण कंटिन्यू राहा, जेणेकरून आपण की तुम्हाला किंवा आता सेटिंगसाठी कसा स्प्रे बनवतोय आम्ही, आणि मी जे काही स्प्रे सांगतोय ते स्प्रे फक्त तुमच्या कंडिशनवर बघून घ्या, जास्ती करायच्या भानगडीत पडू नका. हा एक दोन स्प्रे तुम्ही घेऊ शकता पाच पाच सात सात दिवसाच्या अंतराने, जेणेकरून तुम्हाला सेटिंग चांगली धरेल. चला शेतकरी मित्रांनो, पुढे तुम्हाला मी कंटिन्यू त्या समोरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. शेतकरी मित्र बघू शकतो, आपण जे सेटिंगसाठी स्प्रे घेतोय ते आपण आता बनवतोय स्वतः स्वतः मी बनवतोय, तुम्हाला म्हणजे लवकर समजून जाईल. आता यामध्ये काय माहितीये का, याच्यामध्ये तुम्ही जवळ आहे जवळ आहे याच्यामध्ये तुम्ही दही आहे, दही बघू शकता, आणि इथं सडलेलं गूळ आहे ते पण आणलंय आपण, आणि याच्यामध्ये इलायची आहे, जवळपास आपण शंभर ग्रॅम इलायची आणली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता काय करणार आहे आपण, जे आपल्याकडे शंभर लिटरचं बॅरल आहे आपण त्यामध्ये हे सगळं मिक्स करणार आहे. मिक्स करणार म्हणजे एवढं एवढं घेणार नाही, इथं अर्धा अर्धा. आता हे गूळ कसं शेतकरी मित्रांनो थोडं म्हणजे घट्ट झालेलं गूळ आहे आणि आपण त्या हिशोबाने घेतोय. असं थोडं कचरा वगैरे असेल तर ते काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पंपाला अडचण नाही देणार. आपण असे गूळ घेणार आहे याच्यामध्ये, ह्या कॅरी बॅगमध्ये का बरं घेतोय की आपण हे गूळ घेऊन याला चांगलं फोडणार आहे, ह्याला चांगलं थोडं फोडून, नाहीतर तुम्ही असं डायरेक्ट करू शकता की आता समजा हे बॅरल आहे, ह्या बॅरल बॅरलमध्ये पण डायरेक्ट तुम्ही असं थोडं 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 असं तुकडे असं, आता हे गूळ असं कसं होतंय व्यवस्थित मजबूत निघतंय, तर तुला तुम्ही असं असं जरी केलं, आता आपण हे शंभर लिटरचं कॅन आपल्याकडे अवेलेबल आहे म्हणून आपण याच्यात याच्यामध्येच बनवतोय. आपण काय करायचं यामध्ये की शंभर लिटर आपण दहा पंपाच्या हिशोबाने दोनशे लिटर एकराच्या हिशोबाने बनवतो, दोनशे लिटर पाण्यासाठी. तर आपल्याला काय करायचं की दहा लिटर हे घालायचं पंपामध्ये आणि दहा लिटर आपल्याला पाणी यूज करायचं आहे, आणि थोडं व्यवस्थित हलवून आपण असं टाकतोय ह्याच्यामध्ये गूळ, थोडं असं बारीक करून टाकलं ना की थोडं लवकर विरघळून थोडं लवकर मिक्स होईल. आणि ह्याला साधारणतः कमीत कमी एक दोन घंटे तरी भिजवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला चांगला रिझल्ट येईल.
त्याला कुठून?
जेवढं गूळ खराब असेल तेवढं गूळ चांगलं आहे, जेणेकरून तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. आणि मी तर म्हणतो की शेतकऱ्यांना वारंवार तुम्ही गूळ घेऊन घरी सडवा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट चांगला भेटेल. वगळतं लगेच. असं चांगल्या पद्धतीने ह्याला व्यवस्थित करून घ्यायचं मिक्स, थोडंसं बारीक करायचं व्यवस्थित. तुम्ही ह्याला एवढं परेशानी करण्यापेक्षा तुम्ही जर काय कॅरीबॅगमध्ये जरी बुडून ह्याला जरी चांगलं वाटलं ना तरी तुम्हाला एकदम चांगला रिझल्ट येऊन जाईल. आता साधारण त्याच्यामध्ये एक दोन किलो गूळ गेलेला आहे. आपण काय करतोय आता याच्यामध्ये दोन लिटर दही मिक्स करतोय. आता हे जवळपास यांनी यांच्या दोन एकराचा प्लॉट असल्यामुळे चार लि चार लिटर दही आणलेलं आहे. त्यामध्ये आपण डायरेक्ट दही मिक्स करतोय दोन लिटर. आणि हे आपण इलायची जवळपास इलायची आपण इलायची घेतली आपण जवळपास इलायची शंभर ग्रॅम आहे. इलायची किंवा दही किंवा गूळ थोडंफार कमी जास्त झालं तरी काय अडचण नाहीये. आता आपण याच्यामध्ये काय करतोय, अर्धी इलायची ठेवतोय आणि अर्धी इलायची डायरेक्ट पाण्यात टाकतोय असं. आणि याच्यापेक्षा जर तुम्ही जर सेपरेट सेपरेट जर मिश्रण करून घेतलं की एकदम पाण्याच्या द्रावणामध्ये करून घेतलं तरी तुम्हाला त्याचं एकदम म्हणजे व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. <coughs> आणि याला काय करायचंय, लाकूड चांगलं आहे ना, त्याला काय करायचं चांगलं,
हम्म. वरून वरून.
त्याला असं चांगल्या पद्धतीनं एक पंधरा पंधरा मिनिट दहा दहा पंधरा मिनिट दहा दहा पंधरा मिनिट जाऊ देऊन ना थोडा चांगल्या पद्धतीनं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही स्वतः बघू शकता तर मग इथं मला सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीनं वास येतोय, त्याच्यामुळे कसं तुम्हाला थोडं मधमाशीला चांगला अट्रॅक्ट होऊन जाईल. आणि तुम्हाला हे स्प्रे जवळपास पूर्ण असं म्हणजे झाड भिजेपर्यंत घ्यायचं आहे, जेणेकरून खालीवर सगळीकडे वास उतरला पाहिजे, त्याच्यामुळे थोडं मधमाशी अट्रॅक्ट होऊन जाते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही एवढे की इलाज करून बघा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा. आणि इतर जे काही टरबूज शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.